आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
सरकारी धान्य दुकानात कीड लागलेले धान्य, नागरिक संतप्त. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शिंदखेडा शहरातील नागरिकांना शासकीय धान्य दुकानातून निकृष्ट दर्जाचे व कीड लागलेले धान्य मिळत असल्यानं संतापाची लाट उसळली आहे. सविस्तर वृत्त असे की सध्या दिवाळीचा सण सुरू असताना सर्वसामान्य नागरिकांना शासनाच्या सार्वजनिक वितरण व्यवस्थेतून मिळणाऱ्या धान्यावर अवलंबून राहावं लागतं. मात्र शहरातील शासकीय धान्य दुकानातून मिळणारे ज्वारी, तांदूळ व गहू हे निकृष्ट दर्जाचे असून त्यामध्ये कीड लागलेली असल्याचं उघड झालं आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नागरिकांचं म्हणणं आहे की शासन दरानं मिळणारं धान्य हे आधीच मर्यादित प्रमाणात असते, त्यातच दर्जा निकृष्ट असल्यानं वापरण्यायोग्य राहत नाही. अनेकांनी तर अशा धान्याचा स्वीकार करण्यास नकार दिलाय. आम्हाला चांगल्या दर्जाचं धान्य मिळावं यासाठी प्रशासनानं तात्काळ कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. या प्रकरणाकडे प्रशासनाचं लक्ष गेलेलं नसल्याची चर्चा सुरू आहे. यामुळे नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. सणासुदीच्या काळात अशा निष्काळजीपणामुळे गरिबांना दर्जेदार अन्नधान्य मिळण्याऐवजी त्रास सहन करावा लागतोय. नागरिक व स्थानिक सामाजिक संघटनांनी पुरवठा विभागानं तात्काळ तपासणी करून दोषी अधिकारी व पुरवठादारांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. संपादक भूषण पवार.
आम्ही धान्य काय खाणार? गरीब माणसं आम्ही, रोजी रोटी हातावर कमवता, हातावर खाता. हे धान्य काय खाणार तुम्ही? धान्यामध्ये धनूर, किडोळे सगळे चावलमध्ये तसे काय खाऊ आम्ही?
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.